आता यावी याकरता हे नियोजन आहे व्यासपीठाचं आणि त्या रॅम्पचं. त्या रॅम्प जवळ कोणी उभं राहू नये. सर्वांना विनंती, आपण खाली बसायचंय. सामना दिसत नाहीये त्या ठिकाणी, आपल्याला विनंती आहे.
कुमार ओपन गट सतरा वर्षाखालील एकशे दहा किलो माती क्रमांक एक वर होणार आहेत. या आठ कुस्त्या झाल्याबरोबर सुरू करायची का विजूभाऊ? विजयराव गायकवाड, सुरू करायची का कुस्ती?
हा बोला बाबाजी. एकच फक्त सत्कार करतो. ऑल इंडिया कुस्ती न्यूजचे अरुण दुबे यांचा सन्मान धीरजजी करतील, कारण त्यांना उद्या दुसऱ्या स्पर्धेसाठी राज्याच्या बाहेर त्यांना जावं लागणार आहे. ऑल इंडिया कुस्ती न्यूजचे अरुण दुबे यांचा सन्मान धीरजजींनी करावा अगदी दोन मिनिटात आणि त्यानंतर लगेचच आपण सामना अनुभवणार आहोत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व तौर विजयी, सेमीफायनलला प्रवेश.
एकसष्ट किलो तयार राहा. ओम निगडे बोर लालपट्टी आणि प्रणव सस्ते हवेली निळीपट्टी. एकसष्ट किलो सिनियर विभाग.
अरुणजी दुबे हे संपूर्ण भारतात होणाऱ्या सर्व कुस्ती स्पर्धा कव्हर करतात. महाराष्ट्र केसरीला आमची त्यांची भेट झाली.
कैवल्य रेणुसे तांबडीपट्टी,
पूर्ण देशामधलं कुस्तीचं वार्तांकन ते करतात असे अरुणजी दुबे.
सार्थक मालुसरे.
धन्यवाद.
सार्थक.
आणि सर्वांनी आता शांतता राखायची आहे आणि या सामन्याला आपण सुरुवात करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
आणि रेफरी ॲडव्होकेट पप्पू कालेकर,
उभे राहिलेले खाली बसायचे, सर्वांनी खाली बसा.
आखाडा प्रमुख
ईश्वर थोडस खाली या, खाली आपल्याला विनंती आहे. मोबाईल कॅमेरे खाली घ्या सर्व.
प्राध्यापक M P Ed B P Ed Vikram Pawale, Ganesh Jadhav side पंच
प्रितेश वाघमारे रेड,
आणि ज्युरी रोहिदास अप्पा आमले.
संदीप गायकवाड ब्ल्यू.
आंतरराष्ट्रीय पंच खेळण्याची आईड पहा.
आखाड्याजवळ या.
वा, दोन गुणाची कमाई. आक्रमकता आणि अटॅक, भारंदाज मारण्याचा प्रयत्न, भारंदाज
चालू कुस्तीनंतर सिद्धांत मोरे तांबडीपट्टी विरुद्ध
पहिल्या झटक्यात तेरा सेकंदात गुणाचीच कमाई केली. असा परत निकाल, वा परत निकाल काढला पहा.
राजवीर भोसले निळीपट्टी तयार राहा.
असा sikendershaikh लढवय्या मल्लाने तोडीला तोड. सोलापूरचा श्रीपाद ढेकळे परत भारंदाज दुसऱ्या अंगावरती भारंदाज डावाचं प्रदर्शन.
चला ओम निगडे, ओम निगडे लाल पट्टी, ओमकार
वा,
अनिकेत, अनिकेत, मोहन नाना तिथे सगळेजण खाली
निगडे भोर लाल पट्टी
दहा गुण टाळ्या वाजवा की राव
बसा. ते सगळे कॅमेरावाले सगळेजण खाली घ्या,
आणि प्रणव
जरा, दोन्ही पैलवान
खाली घ्या,
सस्ते
चांगले
आपल्याला विनंती आहे.
हवेली निळी पट्टी.
लढले.
नाना, मोहन नाना तिथे सगळे जे उभे आहेत ना त्यांना सगळ्यांना खाली घ्या.
sikendershaikh विजय.
इथे आतिश सगळ्यांना खाली घ्या.
चला आणि त्यानंतर
एक मिनिट, उभे राहू नका, मागे कुस्ती दिसत नाहीये.
अभिषेक शिळीमकर पुणे शहर लाल पट्टी आणि वैभव ठाकूर पुणे शहर निळी पट्टी.
अजय डांगोरे धुळे लालपट्टी पहिला पुकार.
एकसष्ट किलो तयार राहा.
समीर शेख सोलापूर, बाला रफिकचा हा छोटा भाऊ. उद्या बाला रफिकची कुस्ती आयोजकांना जाहीर केली आहे. मैदानी कुस्ती इराणच्या पैलवानावर. मैदानी कुस्तीचा बी थरार पाहायला मिळणार.
आणि या आपल्या स्पर्धेला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांना.